सध्या शिगमोत्सव चालू असा. शिगमोत्सवात मी घातलं असं मांडव. बरेचसे खेळे आमच्याकडसून येऊन गेले आणि आज शेवटचो दिवस असा.
आवाज बसलो.
आंबवण्यातले खयची कंपनी?
खांदारे लाड.
खांदारे लाड. दणकावून होऊन जाऊन.
या कणकवली.
शाबास.
कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
कृष्णा.
नाव सांग.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या शिगमोत्सव चालू असा. सगळीकडे शिगमोत्सवाची धामधूम असा आणि बऱ्याच ठिकाणी बरेचसे असे खेळ येतात. आणि मस्त आहे की शिगमोत्सवात मी घातलं असं मांडव. नारळाच्या झाडाची सावळा असत, म्हणजे एक प्रकारचो असो ह्यो थंडावो असा आणि एका आम्ही मांडव म्हणतो. आम्ही हय मस्त की झोपतलो. आणि सध्या उन्हाळो पण चालू झालेलो असा. एकदा होळी नेमात पडली ना काय उन्हाळो चालू झालो, भरपूर गरम होताला. पण इकडे गावाक तेवढा असा गरम होत नाही. मस्त की हयसर मांडवाच्या सावळ्यात झोपायचा दुपारचा पण आणि रात्रीचा पण, मस्त की थंडगार वाटता. बरेचसे खेळे आमच्याकडसून येऊन गेले आणि आज शेवटचो दिवस असा. आणि थोडंफार बरंचसं उशीर झालेलो असा, रात्र झालेली असा. आणि एक खेळ इलेलो असा, आंबवणे गावातलेच असा वाटता. बघूया खयच्या गावातले खेळ असत ते. एक वेगळोच उत्साह असता, एक वेगळीच मजा असता. आवाज हो, आवाज बा दणका देऊ हा.
आवाज बसलो.
हा, दिवस दिवस किती वाजता सकाळी बाहेर पडला? 10 वाजता, 9:30. आंबवण्यातले खयची कंपनी?
खांदारे लाड.
खांदारे लाड. खांदारे लाड. चौका जेवा. हा, किसनाक सांभाळून हा ना. दणकावून होऊन जाऊ दे.
हां.
नवीनच घेऊया ना.
हा, चांगले दोन तीन म्हणा.
एकदा फेसबुकला जाऊन दे.
हा.
या कणकवली.
शाबास.
कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
या.
कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी. या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
यांचे थावे गो, थावे गो नाक्यावरती, यांचे थावे गो, थावे गो नाक्यावरती.
त्यांचे थावे गो, थावे गो नाक्यावरती, त्यांचे थावे गो, थावे गो नाक्यावरती.
यांचे नखरे गो, नखरे गो मोबाईल वरती, यांचे नखरे गो, नखरे गो मोबाईल वरती.
त्यांचे नखरे गो, नखरे गो मोबाईल वरती, त्यांचे नखरे गो, नखरे गो मोबाईल वरती.
यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली, यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली.
त्यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली, त्यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली.
यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली, यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली.
त्यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली, त्यांची फॅशन गो, फॅशन लिस्टी पळाली.
या फिरतील गो, फिरतील गो चौपाटीवरती, या फिरतील गो, फिरतील गो चौपाटीवरती.
या फिरतील गो, फिरतील चौपाटीवरती, या फिरतील गो, फिरतील चौपाटीवरती.
यांची गर्दी गो, गर्दी गो स्टँडावरती, यांची गर्दी गो, गर्दी गो स्टँडावरती.
त्यांची गर्दी गो, गर्दी गो स्टँडावरती, त्यांची गर्दी गो, गर्दी गो स्टँडावरती.
या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी, या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
या कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी, जया कणकवली, कणकवली कॉलेजच्या पोरी.
शाबास. सकाळी किती वाजता बाहेर पडला?
पिशे कामता गोठणा नाही हवे आता.
जेवलास का?
पिशे कामता.
काम भारी असा यांचा.
पहिली आरत देऊ कुणाला ग, पहिली आरत देऊ कुणाला? पहिली आरत देऊ कुणाला, पहिली आरत देऊ कुणाला? माझ्या पावना देवीला. माझ्या पावना देवीला. दुसरी आरत देऊ कुणाला ग, दुसरी आरत देऊ कुणाला? दुसरी आरत देऊ कुणाला ग, दुसरी आरत देऊ कुणाला? माझ्या ठाणेश्वर देवाला. माझ्या ठाणेश्वर देवाला. तिसरी आरत देऊ कुणाला ग, तिसरी आरत देऊ कुणाला? तिसरी आरत देऊ कुणाला ग, तिसरी आरत देऊ कुणाला? माझ्या ठाणेश्वर देवाला. माझ्या ठाणेश्वर देवाला. पाचवी आरत देऊ कुणाला ग, पाचवी आरत देऊ कुणाला? पाचवी आरत देऊ कुणाला ग, पाचवी आरत देऊ कुणाला? माझ्या श्रीकृष्ण देवाला. माझ्या श्रीकृष्ण देवाला. पहिली आरत देऊ कुणाला ग, पहिली आरत देऊ कुणाला? पहिली आरत देऊ कुणाला ग, पहिली आरत देऊ कुणाला?
शाबास. तुझं नाव काय रे? कृष्णा.
नाव सांग.
ओमकार.
बोल.
संतोष राऊळ.
ओमकार संतोष राऊळ.
राऊळ. भारी भारी. चला हो, चला येवा.